जनवाडचे ग्राम प्रशासकीय अधिकारी तलाठी प्रकाश काळगे यांना सर्वोत्कृष्ट महसूल अधिकारी पुरस्कार. येथील ग्राम प्रशासकीय अधिकारी तलाठी प्रकाश भालचंद्र काळगे यांना नुकताच सर्वोत्कृष्ट महसूल अधिकारी म्हणून पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा पुरस्कार महसूल विभागात प्रामाणिक व चांगली सेवा देणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रतिवर्षी महसूल अधिकारी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावेळी बेळगाव जिल्ह्यातून चिकोडी तालुकामधून जनवाड येथील तलाठी श्री प्रकाश काळगे यांना 2024चा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. श्री प्रकाश काळगे सर हे गेले अनेक वर्ष जनवाड ग्रामपंचायतमध्ये तलाठी म्हणून काम करत असते. यावेळी नागरिकांशी त्यांनी सलोख्याचा संबंध प्रस्थापित करून सरकारी योजना प्रभावीपणे राबवत असतात. यामध्ये पूर परिस्थिती असो, गंजी केंद्र असो, त्याचबरोबर सर्व व्यवस्थापन, नागरिकांना सुखरूप स्थलांतरित करणं अशा कार्यातील ते नेहमी अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याचा आढावा घेऊन महसूल खात्याकडून उत्कृष्ट महसूल अधिकारी म्हणून पुरस्कार हा महसूल मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आला. त्यामुळे जनवाड, शमनेवाडी, नागराळ, बोरगाव आदी गावांमधून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व नागरिकांतून एक समाधान व्यक्त केलं जात आहे. जनवाडमधून Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.